नगरमधील सामाजिक कार्यकर्ते सागर घाडगे यांनी आपल्या दोन्ही मुली कुमारी सानिध्या सागर घाडगे व कुमारी राजवीरा सागर घाडगे यांचा वाढदिवस बाबावाडी येथील अनाथ मुलांना अन्नदान करून साजरा केला. यावेळेस त्यांनी वाढदिवसाला वायफळ खर्च न करता अनाथ किंवा निराधार लोकांना मदत करून आपला वाढदिवस साजरा करावा असे आवाहन केले.
अहिल्यानगर या ठिकाणी बाबावाडी परिसरात आम्ही घाडगे कुटुंबियातर्फे सानिध्या व राजवीरा सागर घाडगे यांच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त बाबावाडी या ठिकाणचे सर्व मुलं, अनाथ मुलांच्या बरोबर आम्ही आमच्या 4 वर्षाच्या मुलींचा वाढदिवस साजरा केला. या ठिकाणी आम्ही त्यांचा केक कापून मुलांच्या बरोबर आणि त्यांना जेवणाचा आस्वाद देऊन या ठिकाणी आनंद उत्सव साजरे केलेला आहे. तरी सर्व मित्रपरिवारांनी व सर्व परिसरातील नागरिकांनी आपल्या मुलांचा इतर ठिकाणी वाढदिवस न साजरी करता, वायपट खर्च न करता या अनाथ मुलांसोबत आपला आनंद उत्सव साजरी करावा हीच नम्र विनंती.